नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक सात एक दोन हजार सव्वीस रोजी निर्गमित झाले तीन महत्त्वपूर्ण जी आर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात तीन मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. तात्पुरती सेवा ज्येष्ठता यादी. उपसंचालक भूमी अभिलेख गट अ संवर्गाची दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीची तात्पुरती ज्येष्ठता यादी महसूल व वन विभाग मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दोन. सेवानिवृत्त सेवा पुनर्विलोकन. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणवीसशे ब्याऐंशीच्या नियम दहा चार नुसार लोकहितास्तव सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना वयाच्या पन्नास पंचावन्न वर्षे अथवा अर्हताकारी सेवेच्या तीस वर्षे सेवा पूर्ण झाल्याच्या नंतर सेवेत राहण्याची पात्रता आजमाविणे निर्देश आहेत व जे अधिकारी कर्मचारी सेवेत राहण्यास अपात्र ठरतील अशांना सक्तीने निवृत्त करण्याचे निर्देश आहेत. यानुसार परिवहन विभाग अंतर्गत कर्मचाऱ्यांचे वयाच्या पन्नास पंचावन्नव्या वर्षानंतर अथवा अर्हताकारी तीस वर्षे सेवा पूर्ण झालेल्यांच्या सेवा पुनर्विलोकन करण्यास मान्यता आली आहे. यामध्ये ज्यांची सेवा पुढे चालू ठेवण्यास पात्र ठरलेल्यांची यादी सदर निर्णयातील प्रपत्र अ मध्ये नमूद करण्यात आले आहे. तीन. अधिसंख्य पदास मुदतवाढ. अधीक्षक अभियंता संकल्पचित्र मंडळ पूल व इमारती नवी मुंबई यांच्या अधिपत्याखालील कार्यालयात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांकरिता निर्माण करण्यात आलेल्या अधिसंख्य पदास मुदतवाढ देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.